या सर्व माझ्या 50 आमदारांना माहित आहे. हे तर सुरुवातीचे आमचे बिनीचे शिलेदार बसले तिकडे, कुठलाही मागचा पुढचा विचार केला नाही. एक धाडस काय असतं, हे धाडस जेव्हा अन्याय होतो, जेव्हा आपल्या पक्षाचा, आपल्या संघटनेचा कुठंतरी एक विषय प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेस बाळासाहेबांचा शिवसैनिक गप्प राहू शकत नाही. आणि यांनी ते पाहिलं, माझी मनातली घालमेल त्यांनी पाहिली आणि आम्ही निर्णय घेतला, धाडस केलं. ज्या बाळासाहेबांचं स्वप्न, आज बाळासाहेब काय म्हणाले होते, मला एक दिवस प्रधानमंत्री करा, मी काश्मीर मधलं 370 कलम हटवतो, मी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधून दाखवतो. आज ही दोन्ही स्वप्न आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केली आणि म्हणून या देशामध्ये एक वेगळा माहोल तयार झाला. आणि मग बाळासाहेबांचं स्वप्न ज्यांनी पूर्ण केलं त्यांच्या बरोबर सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला. मला जय श्रीराम, जय जय श्रीराम हा माहोल देशात आहे. काही लोकांनी टिंगल केली, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, पण मोदी साहेबांनी मंदिरही बनवलं आणि तारीखही सांगितली, 22 जानेवारीला त्याचं लोकार्पण होतंय. आणि काही लोक आता कॅलेंडरमध्ये तारखा शोधताय. आज या सर्व 50 लोकांची भावना, आपुलकी, मगाशी महेंद्रने सांगितलं, सगळ्यांची इच्छा होती, सगळ्यांनाच ते बघायचं होतं, परंतु मी त्यांना सांगितलं होतं, आपण निर्णय घेतलाय तो काहीतरी मिळेल म्हणून नाही, शिवसेना वाचली पाहिजे, धनुष्यबाण वाचला पाहिजे, शिवसैनिकाचं खच्चीकरण थांबलं पाहिजे, यासाठी आपण निर्णय घेतलाय. आज खरी शिवसेना आज आपल्या बरोबर, आपण खरी शिवसेना, कारण बाळासाहेबांचं प्रेम, बाळासाहेबांचे विचार आपल्या बरोबर आहेत, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे आशीर्वाद आपल्या बरोबर आहेत आणि धनुष्यबाणही आपल्या बरोबर आहे.
आणि म्हणून गेल्या 1.5 वर्षामध्ये जे काम आपण केलं, त्या कामाच्या जोरावर आज 800 कोटी रुपये महेंद्र थोरवे यांच्याकडे, महेंद्र दळवी त्यांच्याकडे, कोणाला कमी जास्ती असतील, भरत गोगावले आहेत, इकडे खासदार आहेत, इकडे मुंबईचे आमदार आहेत, अनेक लोक आहेत. किती निधी मिळत होता अगोदर महेंद्र? हा, आता 3 कोटीत कसं काम करायचं? मुख्यमंत्री सहाय्यता निधी मी आपल्याला सांगतो, मी आताच इथं भरत शेटनी पण 4-5 सह्या माझ्या घेतल्या तिथं बसून. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कुणाला आपण देतो? अडल्या नडल्याचं, ज्याचं कुणाचं ऑपरेशन आहे, हॉस्पिटलचे ज्याला पैसे भरायचे आहेत. आपल्या 1.5 वर्षामध्ये 150 कोटीपेक्षा जास्त पैसे आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये दिले. आणि 2.5 वर्षामध्ये किती होते भरत शेठ? 2.5 कोटी रुपये फक्त. हा, 2.5 दिवस जाऊ देते, त्याच्यात काय मला बोलायचं नाही. परंतु हे पैसे लोकांचे आहेत, हे जनतेचे पैसे आहेत, त्यांच्या आजारपणासाठी आपण नाही दिले तर कधी देणार? आणि मी कुठेही गाडीमध्ये असलो, रस्त्यात असलो, वर्षावर असलो, ठाण्यात असलो, कुठल्याही कार्यक्रमात असलो, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचं पत्र आलं की माझं पेन लगेच बाहेर येतो आणि सही होऊन जाते. कारण एखाद्याचा जीव त्याच्यामुळे वाचतो, एखाद्याचा जीव त्याच्यामुळे वाचतो. आणि म्हणून आपल्याला ते करायचं असतं. आज आपण 1.5 लाखाचे 5 लाख रुपये केले महात्मा ज्योतिराव फुले. सगळ्या अटी काढून टाकल्या. अगदी श्रीमंतापासून गरिबापर्यंत 12.5 कोटी जनतेला 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत होणार. या राज्यात बाळासाहेब ठाकरे आपले दवाखाना 700 ठिकाणी आपण करतोय. शेतकऱ्यांना देखील आपण वाऱ्यावर सोडत नाही. जे मोदी साहेबांनी 6,000 रुपये वर्षाला देण्याचा निर्णय घेतला, त्याच्यात आणखी आपण 6,000 रुपये टाकले, शेतकऱ्याला आता 12,000 रुपये वर्षाला मिळणार. हे राज्य पहिलं आहे हा निर्णय घेणार.
पीक विमा शेतकरी भरत होते, त्याचे पैसे आता सरकार भरतंय. फक्त पीक विम्यामध्ये 1 रुपया शेतकऱ्याने भरायचा, बाकी सगळे पैसे सरकार भरणार. महिला भगिनी देखील आज कार्यक्रमात आहेत. एसटी मध्ये 50% आपण सवलत दिली, ज्येष्ठांना मोफत केलं. आता महिला भगिनी सांगतात आपल्या पतिदेवाला तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात जाऊन बाजार करून येते. हा निर्णय आपण घेतला. महिला सक्षमीकरणाचा निर्णय आपण घेतलाय. लेक लाडकी लखपतीचा आपण निर्णय घेतलाय. मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत जन्म झाल्यापासून 1 लाख रुपये तिच्या खात्यात जमा होणार. आज महिला बचत गटाला ताकद देण्याचं काम आपण करतोय. पहिल्या दिवसापासून आपल्याला मी सांगतो, मी आणि देवेंद्र फडणवीसजी दोघांनी शपथ घेतली त्या दिवसापासून या प्रत्येक कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, महिला भगिनींचे, तरुणांचे, युवांचे प्रश्न, प्रकल्पांचे प्रश्न, सिंचनाचे प्रकल्प, 35 सिंचनाच्या प्रकल्पांना मान्यता दिली. 10 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याचं काम निर्णय आपण घेतले, जे आधीच्या सरकारने बंद केले होते. जलयुक्त शिवार योजना बंद केली, आपण ती चालू केली. अनेक प्रकल्प बंद केले होते, विकास विरोधी धोरण भूमिका घेतल्या होत्या. देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा महाराष्ट्र परदेशी गुंतवणुकीमध्ये नंबर 1 वर होता. पण आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्र मागे गेला, कर्नाटक गुजरात पुढे गेलं. पण आपलं सरकार आल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा महाराष्ट्र नंबर 1 ला आलेला आहे. आज किती प्रकल्प सुरू आहेत? आज MTHL चा प्रकल्प 12 तारखेला त्याचं लोकार्पण होतंय. आपण आणखी जवळ येणार आहोत. जे 2 तासाचं अंतर ते 15 मिनिटावर 20 मिनिटावर येतंय. अनेक मुंबईतले प्रकल्प तर आहेत, परंतु 2.5 वर्ष रडत खडत यांचं इंजिन सायडिंगला गेलं होतं. ते आपण पुन्हा जोरात डबल इंजिनचं सरकार काम करायला लागलं. मी आपल्याला सांगतो, केंद्रामध्ये आपला प्रत्येक प्रस्ताव आपण पाठवतो, त्याला एकही रुपयाची कटौती न करता, कपात न करता तो प्रस्ताव मंजूर होतो. हे मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे.
आणि म्हणून केंद्र आणि राज्य सरकार मिळून आपण डबल इंजिनचं सरकार या राज्यात करतोय, चालवतोय. आणि म्हणूनच या ठिकाणी महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी काय, भरत गोगावले काय, आपला सदा सरवणकर खासदार आपले बारणे अप्पा संसद रत्न पुरस्कार त्यांना मिळाला. या सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये पैसे देण्याचं काम, निधी देण्याचं काम, त्यांची काय मागणी? ज्यांनी आम्हाला निवडून दिले त्यांना मूलभूत सोयी सुविधा देणे आमचं काम आहे. आणि मग त्यासाठी सरकारने पुढाकार घेतला पाहिजे. आणि म्हणून अनेक होतं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान, सावरकरांचा अपमान भर सगळ्यांच्या डोळ्यात देखत होत होता. बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला गाडण्याची भाषा केली त्यांना डोक्यावर घेण्याचंही काम केलं. मी गावी जातो, शेतामध्ये काम करतो, कारण मातीशी शेतीशी माझी नाळ जुळली आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. तर म्हणाले हेलिकॉप्टरने जातो आणि शेती करतो. हेलिकॉप्टरने फोटोग्राफी करण्यापेक्षा शेती करणं केव्हाही चांगलंच असतं, का त्याच्यात वाईट आहे? आणि म्हणून आज आपण मुंबईमध्ये स्वच्छता अभियान सुरू केलंय, डीप क्लीन ड्राईव्ह. भरत शेठ, आता आपण एक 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 शहर करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागात देखील स्वच्छ महाराष्ट्र माझा हे अभियान आपण राबवतोय. आरोग्याशी निगडीत आहे. आज लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ लागलेत, NGO आलेत, मुलं आलेत, कॉलेजचे आले, शाळेचे आलेत, पोटदुखी सुरू झाली. भले हे तर आयुक्ताचं काम. अरे हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आणि मी सांगितलं की सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर असतोच, परंतु मी समजतो सीएम म्हणजे कॉमन मॅन. मी सर्वसामान्यातला कार्यकर्ता आहे, जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, तुमच्यातला कार्यकर्ता आहे. तुमच्यातला कार्यकर्ता मुख्यमंत्री झालेला त्यांना आवडत नाही, हजम होत नाही, पचन होत नाही, सहन होत नाही. म्हणजे फक्त ज्यांचा राजकीय वारसा, राजकीय पार्श्वभूमी आणि ज्यांनी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आला त्यांनीच मुख्यमंत्री व्हायचं, असं काय लिखित काय करार आहे? आणि म्हणून ही पोटदुखी आहे. मी तर कामाने उत्तर देतो. तुम्हाला माहित आहे, रोज आरोप करतात, माझ्याकडे भरपूर आहे, मी थोडं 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 काढत आता सुरू केलेलं आहे. माझा स्वभाव नाही बिलो the belt, मी खालच्या पातळीवर जाऊन टीका करत नाही. तुम्ही जेवढ्या टीका कराल त्याला हा एकनाथ शिंदे कामातून उत्तर देईल, कामातून उत्तर देईल. हे माझी कामाची पद्धत आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की 1.5 वर्षामध्ये आज जी कामं केली त्या कामाच्या जोरावर आज या राज्यामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, महायुतीला नंबर 1 मिळाला. आता त्यांचा नंबर कितीवर गेला ते भरतशेठ का कितीवर गेला, त्यांचा नंबर कुठे गेला माहित नाही, जाऊ द्या. तुम्ही किती आरोप करणार? आज 50 आमदार, 13 खासदार, एक खासदार बाबा आप्पा बसले तिकडे. यांना जेव्हा खासदारांना बोलवलं तेव्हा त्यांना सुरुवातीला वाटलं अवघड निर्णय, काय होईल कसं होईल, परंतु त्यांनी गेल्या 1.5 वर्षामध्ये केलेलं काम पाहिल्यानंतर कालच्या सभेत त्यांनी सांगितलं पुण्याच्या की आम्ही घेतलेला निर्णय, शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय योग्य होता, योग्य होता या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, या महाराष्ट्राच्या भल्यासाठी. कारण आमचा वैयक्तिक स्वार्थ काहीच नाही, आपल्या लोकांना द्यायचं आहे, आपण देणारे आहोत, आपण घेणारे नाही. आपण देत जातोय, देत आलोय. आणि म्हणून जे जे निर्णय आज आपण घेतलेत ते निर्णय लोकांना, शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी, त्याला एवढा प्रतिसाद मिळायला लागलाय की तिकडे पोटदुखी झाली, पोटसूळ उठला की शासन आपल्या दारी, त्याचं ऑडिट करा, ऑडिट करा, चांगला आहे. 2 कोटी 19 लाख लोकांना, लाभार्थ्यांना लाभ शासन आपल्या दारीमधून देण्याचं काम या तुमच्या सरकारने केलंय. करा त्यांचं ऑडिट. निवडणुका आल्या की तुमचं बरोबर ऑडिट करतील, खातच बंद होईल, म्हणजे ऑडिटचा प्रश्न येणार नाही. आणि म्हणून ज्यांना लाभ मिळत नव्हता, चकरा मारायला लागत होत्या, खेटे मारायला लागत होते, कटकटी करायला लागत होत्या, आणि तो नागरिक कंटाळून बिचारा ते लाभ सोडून देत होता, त्यांना थेट शासन आपल्या दारीच्या माध्यमातून, हे पहिलं राज्य आहे आपलं, याचा अभिमान मला आहे. आणि म्हणून जे जे काही या सरकारच्या माध्यमातून आज लोकांना देता येईल ते देण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो. आणि खासदार आहेत, आमदार आहेत, दोघंही या ठिकाणी आपण त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि मोदीजींनी गेल्या 9 वर्षात, 9.5 वर्षात जे काम केलं ते आपल्या समोर आहे. या भारताला पूर्ण जगभरामध्ये एक नाव लौकिक मिळवून देण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं. या देशाची अर्थव्यवस्था उंचीवर नेली. या देशाला आज एक महासत्तेकडे नेण्याचं काम आज मोदी साहेब करताय. आणि म्हणूनच त्यांनी म्हटलं की अब की बार 400 पार असं म्हटलंय. आणि आपण म्हणूया महाराष्ट्रामध्ये अब की बार 45 पार, म्हणजे 45 प्लस. आपलं मिशन 48 आहे. आणि म्हणून आपली सोबत, आपला विश्वास, आपली साथ अशीच या व्यासपीठावर बसलेल्या लोकांच्या पाठीशी कायम असू द्या, एवढी विनंती आपल्याला करतो. आणि 800 कोटी घेतलेले आहेत, त्यांना पूर्ण मला वाटतं 1000 कोटी करायचे आहेत. आणि म्हणून कर्जतमध्ये 100 बेडचं हॉस्पिटल व्हावं अशी मागणी तुमच्या आमदारांनी केली आहे, त्याला देखील मान्यता दिली जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाकरता 5 कोटी निधीची मागणी केली आहे, ती देखील मान्य केली जाईल. पेण अर्बन बँकेचा प्रश्न जो आहे तो देखील त्याच्यामध्ये लक्ष घालून त्याला देखील न्याय देण्याचं काम होईल. कर्जत नळ पाणी पुरवठा योजना जी आहे त्याला देखील मला वाटतं ते आपलं प्रोसेसमध्ये आहे महेंद्र, ते देखील मान्य केलं जाईल. शेवटी नळ पाणी पुरवठा योजना आहे. आणि आपल्याला एवढंच सांगतो की या लोकांनी आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाला सार्थ ठरवण्यासाठी, त्यांच्या मूलभूत सोयी सुविधा सोडवण्यासाठी सरकार कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही एवढं प्रेम महेंद्रवर केलंय, त्यामुळे सरकार पैसे देताना आखडता हात घेणार नाही, हा शब्द आहे. भरत शेठची शिवसृष्टी आपण 50 कोटी जाहीर केले, ती होईल रायगडला. आणि म्हणून हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने स्थापन झालेलं सरकार, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय, प्रेरणा ऊर्जा घेऊन काम करतोय. आणि म्हणून त्यांच्यासाठी जेवढं काही करू तेवढं थोडंच आहे, एवढंच आपल्याला सांगतो. आणि महेंद्र थोरवे यांचं मनापासून मी खूप खूप अभिनंदन करतो. त्यांच्या पाठीशी एवढ्या प्रचंड मोठ्या ताकदीने आपण उभे राहिलात. हा महासागर, हा जनसागर जो आहे, त्यांच्या पाठीशी कायम आपले आशीर्वाद असेच ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.